नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे पी एम किसानची नवीन नोंदणी ही कशी करायची याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. कारण भरपूर जणांना प्लीज ट्राय अगेन किंवा इतरस्त काही प्रॉब्लेमचा एरर येत होता, तर तो एरर कसा सॉल्व करायचा याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. आणि तुम्हाला हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून कसे तुमचं ब्राउझर हे ओपन करायचं, तुमच्या कुकीज कशा डिलीट करायच्या याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. आणि कोणते ब्राउझर वापरायचे याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला CSC मधून प्रिंट ही कशी घ्यायची आणि प्रिंट कस्टमरला कोणती प्रिंट द्यायची आणि कशी प्रिंट द्यायची याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत मिळाला जाईल. आणि असेच माहिती मिळवण्यासाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला पी एम किसानची नोंदणी करण्याकरता कोणतेही ब्राउझर न घेता फक्त क्रोम ब्राउझर यूज करायचा आहे. क्रोम ब्राउझर यूज केल्यानंतर तुमचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे मल्टिपल अकाउंट क्रिएट करायचे आहे. जर तुम्हाला मल्टिपल अकाउंट क्रिएट कसं करायचं तुम्हाला माहीत नसेल तर ॲड बटनचा हा ऑप्शन दिलेला आहे. या ॲड बटनवर क्लिक करून तुम्ही मल्टिपल अकाउंट हे क्रिएट करू शकता. तर यामध्ये तुम्ही सर्वात कमी यूज करणारे अकाउंट जे आहे ते तुम्हाला इथे यूज करायचं आहे. तर मी ते सिलेक्ट केलेलं आहे जे मी सर्वात कमी अकाउंट यूज करत आहे. त्यानंतर हे जर तुम्हाला घ्यायचं नसेल तुम्ही आणखीसुद्धा दुसरे जर तुम्हाला अकाउंट घ्यायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी हे अकाउंट पुन्हा चेंज करून घेत आहे. तर मी इथे सर्वात कमी यूज करणारा हे अकाउंट सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळते. ह्या तीन डॉटेडवर क्लिक करायचं आहे. तीन डॉटेडवर क्लिक केल्यानंतर इथे न्यू इन्क्लूड विंडोज यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, हा तीन नंबरचा जो ऑप्शन आहे यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे ब्लॅक कलरचा विंडोज हा ओपन होईल. हा ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचा आहे P M Kisan. P M Kisan search केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटर करून घ्यायचं. त्यानंतर इथे हे फर्स्ट वेबसाईट तुम्हाला इथे ओपन करायची आहे. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर इथे एक्सटेन्शन लॉग इन यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला C S C log in यावर क्लिक करून घ्यायचं आहे. लक्षात द्या, एक्सटेन्शन लॉग इन, त्यानंतर C S C log in. C S C log in केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे पण C S C I D असेल तो C S C I D टाकायचा आहे. तर मी माझा C S C I D इथे टाकून घेत आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो पण पासवर्ड असेल तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा C S C S C I डीचा पासवर्ड टाकून घेत आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा मला इथे फिल करायचा. तर मी इथे माझा कॅप्चा जो आहे तो फिल करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर साइन इन या बटनवर क्लिक करायचं आहे.
साइन इन या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं C S C log in हे होऊन जाईल. त्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे. फार्मर रजिस्ट्रेशन यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ज्या पण शेतकऱ्याचा तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे नवीन नोंदणी, तर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला जो पण तुमचा स्टेट असेल ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर माझं महाराष्ट्र असल्यामुळे ते महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं वॉलेटवर पेमेंट करायचं आहे तुम्हाला इथे. तर इथे पेमेंट करण्याकरता तुम्हाला तुमचा जो पण पासवर्ड असेल तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हॅलिडेट यावर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट यावर क्लिक केल्यानंतर तुमचा पुन्हा एक पिन असेल C S C I डीचा, तो पिन इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. पिन टाकल्यानंतर पुन्हा प्रोसीड करायचा आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला जो पण मोबाईल नंबर असेल तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे. लक्षात द्या, हा मोबाईल तुमच्या शेतकऱ्याकडे असायला पाहिजे. त्यावर एक ओ टी पी येणार आहे फोर डिजिट, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यामुळे ओ टी पीमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज असणे ही जरुरी आहे. तर इथे तुम्हाला जो पण तुमच्या शेतकऱ्याचा नंबर असेल तो शेतकऱ्याचा नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा शेतकऱ्याचा नंबर हा टाकून घेत आहे. तर तुम्हाला इथे शेतकऱ्याचा नंबर हा टाकून घ्यायचा आहे. त्याच आधी तुम्हाला सर्वात आधी लक्षात द्या, तुमचं जे पण बायोमॅट्रिकचं डिव्हाइस असेल ते लावून घ्यायचं आहे. तर मी माझं इथे सर्वात आधी बायोमॅट्रिकचं जे डिव्हाइस आहे ते लावून घेत आहे. तर तुमचं बायोमॅट्रिकचं डिव्हाइस हे लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचं जे पण बायोमॅट्रिकचं डिव्हाइस असेल ते लावून घ्यायचं आहे. लावल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे रेडी टू यूज अशा प्रकारे आलेलं पाहिजे. तर तुमच्याकडे जे पण असेल मंत्रा मार्फो, तर माझ्याकडे मंत्रा असल्यामुळे इथे मंत्रा अशा प्रकारे आलं पाहिजे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर गेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो पण मोबाईल नंबर आता आपण दिलेला आहे त्यावर एक four digit O T P येईल पी एम किसानच्या पोर्टलवरून, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे माझा जो पण four digit O T P आलेला आहे तो इथे टाकून घेत आहे. तर इथे शेतकऱ्याला ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी इथे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे फोर डिजिट. त्यानंतर सबमिट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. सबमिट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर जे पण तुमच्याकडे डिव्हाइस असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्याकडे मंत्रा असल्यामुळे मी इथे मंत्रा सिलेक्ट करणार आहे. तुमच्याकडे जे पण असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या मंत्रा लाईट ब्लिंक होईल, त्यावर तुम्हाला शेतकऱ्याचे फिंगरप्रिंट ठेवून ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं जे पण शेतकऱ्याची असेल त्या शेतकऱ्याची डिटेल्स इथे ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर स्टेप बाय स्टेप तुम्हाला हे फॉर्म भराय बघायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला सर्वात आधी तुमचा जो पण जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जो पण तुमचा तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जो पण तुमचा ब्लॉक असेल ते ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे रे व्हिलेज दिलेलं आहे, तर व्हिलेजमध्ये तुम्ही रेसिडेंटल जिथचे आहे ते न टाकता तुमची जिथे शेती आहे ते शेतीचं रेसिडेंटल इथे तुम्हाला टाकायचं आहे. लक्षात द्या, इथे भरपूर सारे लोक जिथचे रहिवासी आहेत ते टाकत असतात. इथे तुम्हाला रेसिडेंटल टाकायचं आहे. जेथे पण सॉरी रेसिडेंटल न टाकता जिथे तुमची शेती आहे ते विलेज इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जनरल कास्ट जे पण असेल ते ते निघायचं आहे. त्यानंतर दोन हेक्टरपेक्षा जर कमी जमीन असेल तर तुम्हाला इथे स्मॉल ऑप्शन हा चूज करायचा आहे. त्यानंतर पुन्हा मो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा शेतकऱ्याचा. त्यानंतर लँड रजिस्ट्रेशन I D इथे तुम्हाला टाकायची आहे. तर लँड रजिस्ट्रेशन I D ही तुम्हाला कुठे मिळेल, ती तुमच्या डिजिटल सातबारा किंवा जो पण तुमच्याकडे सातबारा असेल, लेटेस्ट सातबारा असेल तर तुमच्याकडे ती लँड रजिस्ट्रेशन I D ही मिळेल. तर मी तुम्हाला इथे लँड रजिस्ट्रेशन I डीसुद्धा कुठे असते तीसुद्धा दाखवून देणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा सातबारा जिथे पण असेल तो तिथे ओपन करायचा आहे. तर मी ते सातबारा हा ओपन करून घेत आहे शेतकऱ्याचा. तर अशा प्रकारे तुम्हाला शेतकऱ्यांचा सातबारा हा ओपन करायचा आहे. शेतकऱ्याचा सातबारा ओपन केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे लँड रजिस्ट्रेशन I D ही वरच्या भाग बाजूला दिलेली आहे. तर ही जी I D आहे ही तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायची आहे. ही I D तुम्हाला इथे टाकायची आहे. तुम्ही कॉपी करूनसुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही इथे टाईप करूनसुद्धा टाकू शकता. तर मी इथे हा कॉपी करून घेणार आहे. कॉपी केल्यानंतर ही कॉपी करून घ्यायची आहे आणि जिथे पण तुमचं अकाउंट असेल तिथे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं. तुम्ही इथे लँड रजिस्ट्रेशन I D ही टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही लँड रजिस्ट्रेशन I D टाकून घ्यायची आहे. एकदा व्यवस्थितरित्या व्हेरीफाईड करून टाकायची, ही चुकवायची नाही, लक्षात द्या. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं लँड रजिस्ट्रेशन I D ही टाकून घ्यायची आहे. एकदा व्यवस्थितरित्या व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. फॉर्म एकदा जर चुकला तर शेतकऱ्याचे दोन ते तीन महिने पुन्हा यामध्ये जात असते, त्यामुळे फॉर्म भरताना थोडा काळजीपूर्वक भरा. त्यानंतर तुम्हाला राशन कार्डचा नंबर टाकायचा आहे. तर राशन कार्डचा नंबर जो बारा डिजिट असतो तो बारा डिजिट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मला मी इथे माझ्या राशन शेतकऱ्याचा बारा डिजिट जो नंबर आहे तो टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जो पण बारा डिजिट नंबर टाकायचा आहे, इथे फोर डिजिट किंवा सिक्स डिजिट जो नंबर असतो तो टाकायचा नाही आहे. जो तुम्हाला बारा डिजिट असतो ऑनलाईनवाला तो नंबर टाकायचा आहे. जर तो तुम्हाला माहीत नसेल तर मेरा राशन ही ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला तुमचं राशन कार्डचा नंबर हा मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा राशन कार्डचा बारा डिजिट जो नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. हा राशन कार्डचा नंबरसुद्धा तुम्हाला चुकवायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा राशन कार्डचा नंबर हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पी एम मानधन योजना जर हवी असेल तर यस करायचं आहे, जर नसेल तर नो करायचं आहे. तर पी एम मानधन योजना ही वेगळी योजना आहे, ज्यामध्ये तुमचे महिन्याला एकशे वीस रुपये किंवा वयाच्याप्रमाणे दोनशे रुपये असे कटत असते. त्यामध्ये तुम्हाला वयाच्या साठ वर्षानंतर हे मिळत असते. त्यानंतर तुमचं जॉईंट अकाउंट असेल तर जॉईंट सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचं सिंगल असेल तर सिंगल. तर तुमच्या सातबाऱ्यामध्ये जर एकच नाव असेल तर इथे तुम्हाला सिंगल चूज करायचं आहे. जर तुमचं सामायिक सातबारा असेल तर तुम्हाला इथे जॉईंट सिलेक्ट करायचं आहे. माझं एकच असल्यामुळे इथे एकच टाकणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा खाता संख्या टाकायची. लक्षात द्या, इथे सर्वे नंबर टाकायचा नाही, खाता संख्या ही खाता संख्या तुमच्या सातबाऱ्याच्या तुमचे नाव जिथे असते त्याच्या समोरच्या बाजूला असते. त्यानंतर इथे तुम्हाला सर्वे नंबर टाकायचा आहे. लक्षात द्या, सर्वात आधी तुम्हाला आता याच्यामध्ये चेंजेस करण्यात आला आहे. तर इथे तुम्हाला सर्वात आधी खाता संख्या टाकायची आहे, त्यानंतर तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचं जे पण क्षेत्र असेल ते क्षेत्र टाकायचं आहे. त्यानंतर तुमची शेवटली फेरफार दिनांक जी असेल ती टाकायची आहे. तिथे तुमची जर एकोणीस आधीच्या आधी दोन हजार एकोणीसच्या आधीची असेल तर तुम्हाला इथे बिफोर सिलेक्ट करायचं आहे. जर नंतरची असेल तर आफ्टर सिलेक्ट करायचं आहे. तर माझं आफ्टरचं असल्यामुळे इथे आफ्टर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ही जमीन तुम्हाला कशी मिळाली यामध्ये ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर बक्षीसपत्र केले असेल तर गिफ्ट गिफ्टेड ही ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही विक्री केली असेल तर विक्रीचासुद्धा ऑप्शन आहे आणि तुमची जर डेथ ऑफ फादर असेल किंवा डेथ ऑफ हजबंड असेल तर ते सुद्धा इथे ऑप्शन दिलेले आहे. तर जे तुमच्या जे ज्या रिझननी तुम्ही ही शेती घेतली असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्या केसमध्ये त्यांना बक्षीसपत्र तयार करून दिलेलं आहे, त्यामुळे इथे मी बक्षीसपत्र सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जे पण तुमचे सातबारा असेल त्यावर शेवटली फेरफार दिनांक ही दिलेली असते, ती शेवटली फेरफार दिनांक इथे तुम्हाला टाकायची आहे. तर ही तुमच्या खालच्या बाजूला असते, ती तुम्ही बघून घ्या आणि जे पण तुमची शेवटली फेरफार दिनांक असेल ते तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमची शेवटली फेरफार दिनांक टाकायची आहे. त्यानंतर इथे हा ऑप्शन नो ठेवायचा आहे. त्यानंतर ॲड या बटनवर क्लिक करायचं आहे. ॲड करायला विसरायचं नाही. ॲड केल्यानंतर हा अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला इथे हा बॉक्स आलेला पाहिजे. त्यानंतरच तुम्हाला नेक्स्ट स्टेप ही करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. यामध्ये काही पण चुकी करायची नाही. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा फॉर्म जर भरला तर तुमचा कधी पण रिजेक्ट होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फॉर्म हा भरायचा आहे. त्यानंतर जिथे पण तुमचा सातबारा असेल तो सातबारा तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर एकदा जिथे पण तुमचा सातबारा आहे तो तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचा. मी इथे कॉपी करून घेत आहे. कॉपी केल्यानंतर तोच सातबारा तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. जर तुम्हाला रिसाईज वगैरे करता येत नसेल तर डायरेक्टली तुम्ही डिसाईड डिजिटल सातबारा हा डाउनलोड करा. तो शंभर के बी शंभर के बीच्या आत असतो, दोनशे के बीच्या आत तो तुम्हाला इथे अपलोड करता येईल. त्यानंतर मी डिजिटल सातबारा इथे अपलोड करत आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालेलं आहे. अशा प्रकारे तुमचा सक्सेसफुली हा मेसेज पाहायला मिळेल. हा नंबर तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचा आहे आणि ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालं आहे, तुमचं पेमेंटसुद्धा झालेलं आहे. तर आधी काय होतं, तुम्हाला आधी पेमेंट करायला लागत होतं, नंतर तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला लागत होतं, त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायला लागत होतं. तर आता आपलं पेमेंट हे झालेलं आहे. तर इथे पेमेंट आधी घेत असते आता, त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन हे होत असते. तर पेमेंटसुद्धा झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं हे जर आले आहे. तर आता आपल्याला ही प्रिंट कशी घ्यायची, तर प्रिंट घेण्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं इथे पुन्हा पुन्हा तुम्हाला ट्राय करत राहायचं नाही, कारण तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. जर तुम्ही जर तुम्हाला कन्फर्म बघायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे आणि त्यावर तुमचा आधार नंबर टाकून बघायचा आहे. तुमचा रजिस्ट्रेशन हे ऑलरेडी दाखवण्यात येईल. तर तुम्हाला इथे आता आपल्याला ही शेतकऱ्याला प्रिंट कशी द्यायची, तर प्रिंट देण्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, हा जो तुमचा आधार नंबर हा कॉपी करून घ्यायचा. तर मी इथे आधार नंबर हा कॉपी करून घेत आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे स्टेटस ऑफ स्टेटस रजिस्ट्रेशन फार्मर यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, तिथे स्टेटस ऑफ रजिस्ट्रेशन फार्मर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला हा कॅप्चा जसा का तसा फिल करायचा आहे आणि सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो पण प्रिंट आहे ती प्रिंट किंवा तुमचा जो डाटा आहे तो आताच मिळणार नाही. तर तुम्हाला ज्या पण शेतकऱ्याचे तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर अशा प्रकारे तुम्हाला इथे शो होईल. तर इथे तुम्हाला हा डाटा मिळणार नाही, तर हा तुम्हाला दुसऱ्या दिवशी हा डाटा मिळून जाईल. तर तुम्हाला शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी बोलवायचा आहे आणि त्यांची प्रिंट ही इथून तुम्हाला त्यांचं स्टेटसची जी प्रिंट आहे ती द्यायची आहे. आणि काही तहसीलमध्ये किंवा हा कृषी अधिकाऱ्याकडे ही प्रिंट कस जमा करावी लागत असते. तर आमच्याकडे तर जमा करावं लागत नाही, पण काही क्षेत्रामध्ये किंवा काही तहसीलमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये ही प्रिंट कृषी सहाय्यककडे जमा करावी लागते. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन हे ऑलरेडी दाखवत आहे. तर याचा अर्थ आपला रजिस्ट्रेशन हे झालेला आहे. तर इथून तुम्ही नेक्स्ट दिवशी शेतकऱ्याला बोलावून इथे तुमचा आधार नंबर टाकून आणि हे रजिस्ट्रेशनची जे स्टेटसची प्रिंट आहे ही प्रिंट कस्टमरला देऊन द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट करायची आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.